ब्रह्मपुरीत काँग्रेसने फेक नरेटिव्ह सेट करून मते मागितली, खोटा प्रचार केला. भाजपाचा कार्यकर्ता तर हा खोटेपणा हाणून पाडेलच, शिवाय जनताच काँग्रेसला योग्य वेळी उत्तर देईल, असा विश्वास राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल व्यक्त केला. ब्रह्मपुरीचे माजी आमदार अतुल देशकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. आपण शंभर वर्षे जगावे. माजी आमदार अतुल देशकर यांचा शंभरवा वाढदिवस साजरा करण्याचे भाग्य आम्हाला लाभावे, या शब्दात माननीय मुनगंटीवार यांनी शुभेच्छा दिल्या. मी विद्यार्थी दशेत होतो त्यावेळी देशकर हे सरदार पटेल महाविद्यालयात प्राध्यापक होते. ते शिकवत होते त्या वर्गात नसलो तरी त्यांच्याकडून बरेच काही शिकण्याची संधी मला मिळाली. तसेच पुढे ते बोलताना म्हणाले की पूर्व विदर्भात धान उत्पादन शेतकऱ्यांना बोनस देण्याची मागणी महाविकास आघाडीने मान्य केली नाही, शेतकऱ्यांना नाकारण्याचे काम केले. या संदर्भात मी तत्कालीन सरकारला अधिवेशनात धारेवर धरले होते, तरी त्यांची मुजोरी कायम होती. महायुतीची सत्ता येताच धानाला प्रति हेक्टर वीस हजार रुपयांचा बोनस जाहीर झाला, असे सुधीर मुनगंटीवार म्हणाले. महायुती सरकारने शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केले आहे, शेतकऱ्यांना एक रुपयाचा पीक विमा मिळत आहे, याचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. यावेळी माजी खासदार अशोक नेते, उत्सव मूर्ती अतुल देशकर, माजी आमदार सुधीर पारवे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष वंदनाताई शेंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संध्याताई गुरनुले यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmpuri.